पहा, आज आपण कठीण प्रश्नांचा सराव हा घटक शिकणार आहोत. तर कठीण प्रश्न कोणते? काल आपण गणितामधले काही कठीण प्रश्न पाहिले, त्याच्यामध्ये त्याच्यावर दोन तीन घटकांचा वयवारी, कोणत्याही तारखेचा वार काढा, हे कठीण प्रश्न आपण पाहिले. आज आपण बुद्धिमत्तेतले आपल्याला कोणता घटक अवघड जातो? तर सरासरी बऱ्याच मुलांना संख्याज्ञान. संख्याज्ञान म्हणजे कोणतं की त्याच्यावर चार प्रश्न विचारले जातात. पहा, चार ते पाच प्रश्न विचारले जातात. आता कोणते प्रश्न आहेत ते? तर तुम्हाला एक एखादं समजा उदाहरण दिलं मी की त्रेचाळीस, सदोतीस, पंचवीस आणि एकोणीस. या ठिकाणी त्यांनी काय केलंय? प्रश्नचिन्ह दिले. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला असं दिल्यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल आणि तुम्हाला खाली त्या ठिकाणी काय केलं जातात? पर्याय दिले जातात. पहा, एकतीस, त्यानंतर एकोणचाळीस, अडोतीस आणि सत्तावीस. आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं येईल हे विचारलं जातं. तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय? तर तर्क करायचंय. पहा, आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, याच्यात काय काय विचारलं जातं? तर याच्यामध्ये विचारलं जातं पहिलं म्हणजे एक तर ती बेरीज असती सगळ्या अंकांची, म्हणजे दोन आणि चार सहा अशी काही बेरीज असती. दुसरं महत्वाचं म्हणजे त्या मूळ संख्या असतात, समसंख्या असतात, विषम संख्या असतात किंवा त्या संख्येचा गुणाकार असतो किंवा एखाद्या संख्येचा वर्ग असतो. म्हणजे हे चार पाच तर्क त्या ठिकाणी लावायचे. किंवा दोन अंकामध्ये फरक किती आहे. पहा, मी पाच सहा तुम्हाला सांगितले की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. आता आपल्याला जे उदाहरण दिले ते मी सांगितल्यापैकी एक बी नाही, ते पाच व सहावंच काहीतरी आहे. आता काय आहे ते आपल्याला शोधायचंय. तर पहा, त्रेचाळीस आणि सदोतीस. आता या ठिकाणी प्रश्नचिन्ह पंचवीस एकोणावीस, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो क्रम लावलेला आहे तर तो क्रम कोणता आहे? उतरता क्रम आहे थोडक्यात. तर आपल्याला काय करायचंय, या दोन्हीमध्ये फरक किती आहे? एकोणीस आणि पंचवीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. किती याचा फरक आहे? सहा.
आता पंचवीस आणि कोणती संख्या घेतली तर ते पाहू आपण. ह्या सदोतीस आणि त्रेचाळीस मध्ये काय फरक आहे? सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस, म्हणजे इथं पण सहाचा फरक आहे. मग या ठिकाणी पण सहाचा फरक असणारी संख्या आहे का खाली ते शोधायचंय. पंचवीस नंतर सहा मोजले तर कोणती संख्या येते? एकतीस. पहा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस, म्हणजे पर्याय क्रमांक आपला किती आहे? एक आहे. लक्षात आलं? त्यामुळं याच्यावर पहा बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला चार प्रश्न असतात. प्रश्नचिन्हाच्या जागी लिहा, गटात न बसणारे. हळूहळू आपण एक एक स्टेपनी ते चारही प्रकारचे कसे प्रश्न असतात ते आपण पाहणार आहोत. तर आता दुसरा प्रश्न असतो पहा. आता मला सांगा, या ठिकाणी तुम्हाला काही वेळेस बेरीज दिली जाते, काही वेळेस मूळ संख्या असतात. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, चौदा, सत्तावीस, तेरा, सोळा, अडोतीस आणि इथं प्रश्नचिन्ह आहे, वीस, बत्तीस, बारा. आता या ठिकाणी काय केलेलं आहे तुम्हाला तर पहा, चौदा आणि तेरा, तेरा दुने सव्वीस, सव्वीस आणि एक सत्तावीस, वीस आणि बारा बत्तीस. आता या ठिकाणी सोळा आणि किती अडोतीस, तर काय करायचंय पहा, अडोतीस वजा सोळा, आठातून सहा गेले दोन, तीनातून एक गेला दोन, किती आलं उत्तर या ठिकाणी? बावीस. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला काय दिलंय ते ओळखायचंय आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर लिहायचं. पहा या ठिकाणी दुसरं एक उदाहरण दिले तुम्हाला, सात, अकरा, तेरा, सतरा, प्रश्नचिन्ह आणि तेवीस. आता या ठिकाणी पहा काय तर्कसंगती लावलेली आहे किंवा कशाचा कोणत्या ट्रिकचा वापर आपल्याला करावा लागेल. तर याच्यामध्ये पहा कितीचं अंतर आहे, सात आणि अकरा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, कितीचा फरक आहे? चारचा. तेरा, अकरा आणि तेरा मध्ये दोनचा.
त्याच्यानंतर तेरा आणि सतरा मध्ये चारचा. आणि आता इथं जी संख्या आहे तिथे एक तर दोनचा फरक असावा, नाहीतर मग ही ट्रिक आपल्याला लागू होणार नाही. तर या ठिकाणी जर तुमची पर्यायामध्ये जर ती संख्या असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पहा पर्याय दिलेले आहेत तुम्हाला. आता पहा या पर्यायामध्ये कोणत्या संख्या दिलेल्या आहेत, तर सतरा नंतर इथं दोनचा फरक आहे, अठरा आणि एकोणीस, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक किती, एकोणीस. कारण एकोणीस आणि तेवीस मध्ये चारचा फरक पाहिजे. पहा एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, कितीचा फरक आला, चारचा. आणि इथे कितीचा आला, दोनचा, एकोणीस लिहिल्यावर. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला सारखाच फरक असेल असं नाही. पहा चार दोन चार दोन चार असा फरक या गणितामध्ये दिलेला आहे. आता तिसरा प्रश्न आहे एकशे एकवीस अकरा प्रश्नचिन्ह आणि एकशे एकोणसत्तर. आता यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या मूळ संख्या पाठ पाहिजे, तुमचे वर्ग पाठ पाहिजे, त्यानंतर तुमचे घन पाठ पाहिजे. आता या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे, अकरा एकशे एकवीसचा वर्ग आहे, इथे एकशे एकोणसत्तर दिले, म्हणजेच या ठिकाणी काय येईल, तेरा. तेराचा वर्ग काय आहे, एकशे एकोणसत्तर. आता तुमचा जर वर्ग पाठ नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते कळणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही वर्ग जर पाठ असतील तर तुम्ही या सेकंदामध्ये उत्तर तुमचं तुम्ही काढणार आणि अवघड प्रश्नाला तुम्ही जास्त वेळ देणार. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने आपल्याला हे झालं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या संख्या ज्ञानावर उदाहरण. आता आपल्याला गटात न बसणारा काय आहे, गटात न बसणारा अंक शोधायचा आहे. आता याच्यावर कशा पद्धतीने उदाहरण असते तर पहा आपण एक दोन उदाहरणं पाहू, कारण तुम्हाला परीक्षेला याच्या संदर्भात बरेचसे उदाहरणं म्हणजे एका प्रश्नपत्रिकेमध्ये याच्यावर तुम्हाला चार उदाहरणं तरी असतात, कमीत कमी चार, एखादं जास्त बी असतं पण चार पेक्षा कमी नसतात. पहा तुम्ही आता आपण दहा प्रश्नपत्रिका झाल्या, त्याच्यामध्ये आपले जे मार्क गेलेत एक दोन मार्क तर ह्या प्रश्नाला निश्चितच गेलेले आहेत बऱ्याच जणांची. पहा सत्तावीस बहात्तर, त्यानंतर अठरा आणि पस्तीस. तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी, गटात न बसणारा अंक कोणता आहे ते काढायचे. मग याच्यामध्ये काय येईल तर पहा, आपल्याला आता मी सांगितलं तुमच्या लगेच लक्षात येईल, नाही लय सोपं आहे, पण आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेच्या वेळेस जर शोधायचं म्हणलं तर एकदम असं चार चार प्रश्न असे जर पाहिले या पद्धतीचे तर मग त्यावेळेस टेन्शन येतं आणि मग आपल्याला तो येत असून तो प्रश्न चुक चुकतो आणि ते उत्तर पण आपलं चुकतं. पहा, सात आणि दोन किती? नऊ, याची बेरीज नऊ, सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ, तीन आणि पाच आठ, म्हणून पर्याय क्रमांक गटात न बसणार काही पस्तीस.
नऊ. नऊ. आठ.
त्यानंतर दुसरा आहे पहा एक्क्याण्णव, एकशे एकोणसत्तर, एकशे एकवीस आणि एकोणपन्नास. आता या ठिकाणी काय ट्रिक आपल्याला त्यांनी वापरलेली असेल किंवा कोणता फॉर्म्युला किंवा कोणती काय वापरले इथं, तर पहा येईल का कुणाला सांगायला
पहिला पहिला
का?
मॅम सगळे वर्गाचे दिले तर अकराचा.
हा, काय आहे या वर्ग संख्या आहे. काय आहे?
वर्ग.
वर्ग संख्या. मग यासाठी तुमचे वर्ग पाठ आहेत म्हणून तुम्हाला लगेच सांगता आलं, बरोबर? म्हणजे ही वर्ग संख्या नाही, ही कशाची आहे? तेराची, ही अकरा आणि सातची.
तेरा.
मग असं तुम्हाला पटकन त्या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर पहा या ठिकाणी आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगते मी. पंच्याऐंशी, शहात्तर, चौऱ्याण्णव आणि पंचेचाळीस. आता या ठिकाणी काय येईल तर जसं आपण पहिलं उदाहरण घेतलं होतं गटात न बसणार त्याच पद्धतीचं आहे. पहा, आठ आणि पाच किती? तेरा, सात आणि सहा तेरा, नऊ आणि चार तेरा, चार आणि नऊ सॉरी चार आणि पाच नऊ, म्हणून गटात न बसणारा कोणता आहे? पर्याय क्रमांक म्हणजे चार हा अंक आहे, चार ही संख्या आहे. आता खाली पर्याय दिले जातात. आता तुम्ही एवढ्या प्रश्नपत्रिका सोडवल्यात, त्याच्यामुळे आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला हे आलेलं आहे, लक्षात आलं? त्याच्यामध्ये पर्याय लिहायला आणि त्याला वेळ नाही घालवत आपण, त्यामुळं अशा पद्धतीने या प्रश्न जास्तीत जास्त सोडवा, कारण मुलांचे हेच हा जो घटक आहे याच घटकावर जास्त मार्क जातात, म्हणून या घटकाचा जास्तीत जास्त सराव करा आणि प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवा.